नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरिवर्क क्लासमध्ये आहे ना, बेसिकचे आपण गळे शिकणार आहे, पाच प्रकारचे गळे शिकणार आहे. आता आपलं देवीचं जे वर्क आहे ते पूर्ण झालेलं आहे, त्याची आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही प्लेलिस्ट पण बघू शकता. तर आज आपण देवीचं जे डिझ डिझाईन आहे ना ते पूर्ण केलेलं आहे आणि आज आपण आता बघा बेसिकचे पाच प्रकारचे गळे शिकणार आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, बेसिकचे गळे म्हणजे आपल्याला पाच प्रकारचे गळे शिकायचं कारण की प्रत्येक गळ्याला आपण डिझाईन आहे ना वेगवेगळी घेणार आहे. तर आपण काय करणार आहे त्याच्यासाठी हे बघू शकता तुम्ही. हे बघा इथे आपण अशी एक लाईन ड्रॉ करून घेणार आहे. त्याच्यानंतर ही लाईन थोडीशी आपण अशी करू आणि याच्यामध्ये बघा आपण पाच प्रकारचे गळे मार्किंग करून घेणार आहे. तर ते पाच प्रकारचे गळे जे आहेत ना आपले, त्याचं प्रत्येक गळ्याचं वर्क आपण थोडं थोडं वेगवेगळं घेणार आहे. तर तुम्ही हे बघा, तर आज आपण गोल गळा घेणार आहे. हे बघा हा बॉक्स करून घ्यायचा, हा एक बॉक्स. हे बघा इथे चार गळे होतात. अजून आपण इथे नंतर एक गळा टाकू शकतो. पाच गळे घ्यायचे आहेत आपल्याला. तर आपण पहिले सुरुवातीला गोल गळा घेणार आहे. तर हे बघा हा झाला आपला गोल गळा. तर आता आपण याला पहिले काय करणार आहे, आपल्या साध्या आपल्या तुलिपच्या सुईनी, आपली जी डबल ताराची सुई आहे ना तीच वापरणार आहे मी, आणि गोल्डन धागा घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही. तर आपण या धाग्याला अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायच्या. एक आपण शिकलेलो आहे की सहा सात गाठ मारून घ्यायच्या. तर हे बघा आपण आहे ना या धाग्याला गाठ मारून घेतलेली आहे. हा धागा आपण असा आणि असा करून घेणार आहे. धागा आपण रिंगच्या खाली टाकायचा आणि हे बघा सुई आहे ना आत टाकून धागा असा वर काढायचा. धागा वर काढल्यानंतर आपण याला साधी चेन स्टिच करून घेणार आहे. माझा चष्मा दे बरं, रिंगच्या वर मला दिसतच नाही जवळचं बिन चष्मा.
रुमाल.
तो पलीकडून आहे चष्मा.
लय हाल हाल करता बाप, लय हाल करता का बस, हाल करता का बस मध्ये बस की नाही ऐक ऐकलं नाही ना. इतकं झालं गाडी मग येऊ लागलं तरी हाल करता का बस.
स्वभाव जाते का जित्याची कडमेलेशी नसती जात. हे बघा, इथे आहे ना, इथे आहे ना, सुई आत टाकायची, धागा वर करायचा, अशी चेन स्टिच आपण तयार करून घेणार आहे पूर्ण आपली गळ्याला.
म्हणजे तुमचाच रुमाल आहे, आमचा रूम आहे, त्याचेच रुमाल आहे आमचा. हे बघ, तुझाच रुमाल आहे सण, आम्ही आमच्या असा रुमालच नाही.
माझा नाही.
कसं काय रुमाल आहे?
आणि तुम्ही बघा, आपण आहे ना ट्रेस पेपर पण बघा गळ्यांचे आणि स्लीवचे ऑनलाईन देणार आहोत. तर ते मी तुम्हाला काही ट्रेस पेपरचं बुक तयार करून द्यायचं आहे आपल्याला. जवळजवळ त्याचे त्याच्यामध्ये काही ब्राईड डिझाईन राहतील, काही बेसिकच्या डिझाईन राहतील, स्लीव्जमध्ये पण त्याच वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन राहणार आहेत. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं असेल त्यांनी कळवा. आपण.
गोल गळ्याला. आणि हे बघा, कोणताही गळा असला तर सुरुवातीला आपल्याला चेन स्टिचच घ्यावी लागते. आता हा आपण बेसिकचा गळा केलेला आहे म्हणून आपण एकच गोल्डन धाग्याची चेन स्टिचची लाईन घेतलेली आहे. पण ज्यावेळेस आपण प्रॉपर गळ्यावर करतो ना तर त्यावेळेस आपल्याला दोन किंवा तीन लाईन घ्यावी लागतात, म्हणजे मग कपडा आहे ना पलटी करायला सोपा जातो. बघा, हे बघा, इथे आपण काय करणार आहे, एंडची नॉट मारून घ्यायची. तर आपल्याला सुयात टाकायची, धागा वर घ्यायचा आणि हाच धागा मग आपण याच्यातून असा काढून आत ओढून घ्यायचा, म्हणजे आपली एंडची नाट तयार होते. हे बघा, मग आपण छोट खालचा धागा कट करून घेणार आहे. आता आपण काय करणार आहे, याला आपल्याला डिझाईन कशी घ्यायची, तर आपण जर समजा याला असे राऊंड घेतले, बरोबर आहे, तर आपण ही डिझाईन आहे ना अशी जरी घेतली तर इथे आपण शुगर बीट्स मनी किंवा मोती काहीही वापरू शकतो. तर आपण याला बारीक जे आहे ब्राऊन कलरचे ते शुगर बीट्स वापरूया. हे बघा, हे शुगर बीट्स वापरू आपण. तर याला आपल्याला काय करावं लागेल, आपण ऑरेंज कलरचं रील वापरू, म्हणजे कलर थोडासा मॅचिंग होऊन जातो. आणि आपला धागा वगैरे कोणता वापरायचा, काय वापरायचा त्याचं पण आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की साधा आपण जो टेलर कामासाठी धागा वापरतो ना तोच वापरायचा आणि पॉलिस्टर रील वापरायची, मूनचा धागा वापरायचा.
तर हे बघा, याला पण साधी गाठ मारून असं करून घ्यायचं. आता इथे साधाच धागा वापरलेला आहे ना आपण, तर हे खालून हा धागा वर काढायचा आणि याच्यामध्ये तुम्ही, तर आता हे, हे मणी फार बारीक आहे, हे बघा, हे या सुईमध्ये पण जात नाही, तर आपण याला सिंगल ताराची सुई वापरायची. म्हणजे आपण काय करणार आहे, जी सिंगल ताराची सुई वापरायची आहे तर ती तुम्हाला दाखवते मी. आपण ही सुई वापरणार आहे. आता आपली ही पण एक सुई आहे, पण आपण आता सुया ज्या आहेत ना, मी तर तुलिपची सुई वापरते, पण कसं प्रत मणी फार बारीक आहे तर त्यामुळे याला आपल्याला सिंगल ताराची सुई वापरायची आहे. तर हे बघा, आपण आणि हे आहे ना मणी असा फिट्ट करून घ्यायचा. आपण एक मणी टाकला की लगेच हे बघा, हा आता आपण दुसरा मणी टाकला की आपण इथे सुई टाकणार आणि याला हा धागा फिट्ट करून घेणार. आज आपण हे बेसिकचे म्हणजे छोटे छोटे गळे घेऊन राहिलो, पण जर समजा आपल्याला हीच लाईन जर मोठ्या गळ्यांची घ्यायची असती तर आपल्याला पहिले शुगर बीट्स मण्यांची लाईन टाकावी लागली असती, मग त्याच्यानंतर आपण ही डिझाईन केली असती.
तर आपण आता ही जी डिझाईन आहे ना ही पूर्ण इथून इथपर्यंत कंप्लीट करून घेणार आहे. आणि इथे आहे ना सुई आत टाकायची आणि हा धागा असा इथे फिट्ट करून घ्यायचा. हे बघा, आता आपण ही जी डिझाईन आहे ना हीच पूर्ण करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता.
हे बघा, इथे आपण असं करायचं आणि इथे असं करायचं आपण. हे बघा, आता हा राऊंड आपण पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे. हे बघा, तर बघा आपण आता हा जो गळा आहे ना, आपण हे दोन राऊंड केलेले आहे. अशा पद्धतीनेच आपण आपल्या गळ्यांचे सर्व राऊंड कंप्लीट करून घेणार आहे.
हे बघा, आता आपण पूर्ण अर्धा गळा आहे ना तयार केलेला आहे. आता इथून पुढे पण आपल्याला इकडचा अर्धा गळा असाच कंप्लीट करून घ्यायचा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन आकाराचा गळा शिकणार आहोत. धन्यवाद.